आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. पत्रकार हर्षद कशाळकर यांना मारहाण केल्याप्रकरणी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस तथा माजी आमदार जयंत पाटील यांना न्यायालयानं दोषी ठरवले. मंडळी ही मारहाण झाल्याची घटना दोन हजार एकोणीस सालाची आहे. जयंत पाटील यांनी मतदान केंद्रात घुसून लोकसत्ताचे पत्रकार हर्षद कशाळकर यांना मारहाण केली होती. तुम्ही पत्रकार काहीही बातम्या छापता असं म्हणत त्यांनी पत्रकार कशाळकर यांच्या कानशिलात लगावली होती. गंमत म्हणजे कशाळकर यांनी जयंत पाटील यांच्या विरोधात कोणतीही बातमी छापलेली नव्हती. केवळ द्वेष भावनेतून ही मारहाण करण्यात आली होती. शेतकरी कामगार पक्षाचं तिथल्या स्थानिक राजकारणातील प्राबल्य असतानाही पत्रकार कशाळकर यांनी न डगमगता पोलिसात तक्रार दिली होती. मंडळी तब्बल सहा वर्षे हा खटला चालला. या खटल्याचं वैशिष्ट्य असं की रायगड जिल्ह्यातील तमाम पत्रकार बांधव हर्षद कशाळकर यांच्यासोबत उभे होते. काही पत्रकारांनी साक्षीदार म्हणून हर्षद कशाळकर यांचा कोणताही गुन्हा नसताना कशी मारहाण झाली हे न्यायालयात सांगितलं. काही साक्षीदार पत्रकारांवर दबावही आले, आमिषे दाखवली गेली, मात्र एकही साक्षीदार फुटला नाही. अखेर काल अठरा ऑक्टोबर रोजी न्यायालयानं निकाल देताना जयंत पाटील यांना दोषी ठरवले. त्यांना एक वर्ष चांगल्या वर्तणुकीचं हमीपत्र लिहून देण्याचे आदेश दिलेत. याशिवाय त्यांना पाच हजाराची नुकसान भरपाई देण्याचाही आदेश कोर्टानं दिलाय. विशेष म्हणजे निकालाच्या दिवशी माजी आमदार जयंत पाटील यांना पाच तास कोर्टात ताटकळत बसावं लागलं होतं. मंडळी, महाराष्ट्रात दररोज पत्रकारांवर हल्ले होतात, मात्र अनेकदा हल्लेखोरांवर गुन्हे दाखल होत नाहीत. गुन्हे दाखल झाले तरी पत्रकारांकडून त्यांचा पाठपुरावा होताना दिसत नाही. त्यामुळं खटले अंतिम निकालापर्यंत पोहोचतच नाहीत. परिणामतः आरोपी मोकाट सुटतात, त्यातून पत्रकारांवर हल्ले वाढत राहतात. मात्र अलिबागच्या निकालानं पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांना देखील शिक्षा होऊ शकते हे सिद्ध झाले. त्यामुळं हा निकाल महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी मैलाचा दगड ठरू शकतो. पत्रकार कशाळकर यांनी तब्बल सहा वर्ष या प्रकरणाचा पाठपुरावा केला. कुठल्याही दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता तब्बल सहा वर्ष त्यांनी जिद्दीनं हा खटला लढविला. अखेर त्यांना न्याय मिळालाय. पत्रकारांची एकजूट असेल आणि खटला ड लढवण्याची पत्रकारांची जिद्द असेल तर न्याय मिळू शकतो हे या घटनेतून सिद्ध झालंय.
मंडळी, पत्रकार कशाळकर यांना मारहाण झाली तेव्हा असंख्य पत्रकारांसह रायगड प्रेस क्लब, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि अन्य संघटनांनी अलिबागमध्ये त्यावेळेस भव्य मोर्चा काढला होता. पत्रकार संरक्षण कायदा त्यावेळेस नुकताच जाहीर झाला होता, मात्र त्याचं नोटिफिकेशन निघालेलं नव्हतं. त्यामुळं या घटनेमध्ये पत्रकार संरक्षण कायद्याची कलम त्यावेळेस लावण्यात आली नव्हती. मात्र काल कोर्टानं दिलेल्या निकालामध्ये भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे तेवीस अंतर्गत कोर्टानं त्यांना दोषी ठरवले. मंडळी, या निकालामुळं पत्रकारांवर हात उगारताना यापुढं राजकीय नेत्यांना हजार वेळा विचार करावा लागणार आहे. कारण आमचं कोणीच काही करू शकत नाही अशी गुर्मी अनेक नेत्यांना असते. मात्र या निकालामुळं राजकीय नेत्यांच्या या दबावशाहीला चांगलीच चपराक बसणार आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.